गुरु रविदास शक्ती, गुरु रविदास शक्ती. या ठिकाणी
सोहणा ए दरबार सचखंड बल्लां दा,
सोहणा ए दरबार सचखंड बल्लां दा,
सोहणा ए दरबार सचखंड बल्लां दा। जस गावे संसार, जस गावे संसार, जस गावे संसार सचखंड बल्लां दा। सोहणा ए दरबार सचखंड बल्लां दा,
सोहणा ए दरबार सचखंड बल्लां दा,
सोहणा ए दरबार सचखंड बल्लां दा।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा श्री गुरु रविदास, श्री गुरु रविदास महाराज, गुरु रविदास महाराज की, गुरु रविदास महाराज की, गुरु रविदास महाराज की. सलग आजपर्यंत या समाजाला एक दिशा देण्याचं काम, परिवर्तनाचं काम या, या ठिकाणी गुरु रविदास महाराजांनी सहाशे वर्षापूर्वी या समाजाला एक दिशा देण्याचं काम केलं, अंधश्रद्धा कर्मकांडापासून दूर करण्याचं काम केलं. असे विश्व संत संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज चौदा सौ तेहतीस की माघ सुदी पंधरा दुखियों के कल्याण हित प्रगटे श्री गुरु रविदास. चौदाव्या शतकात अर्थातच तेराशे सत्याहत्तर साली संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचा जन्म श्री गोवर्धनपूर काशी बनारस येथे झाला आणि तेथून पूर्ण देश विदेशामध्ये या समाजाला एक दिशा देण्याचं काम केलं. या समाजाला एक अंधश्रद्धा कर्मकांडापासून दूर करण्याचं काम केलं. एखाद्याने एखाद्या गोष्टीवर भाष्य केलं तर जीभ कापली जायची, काना शिष्य वदले जायचे, डोळे काढले जायचे. अशा काळामध्ये जिथं पंडिताचं माहेर घर म्हटलं जातं, वाराणसी क्षेत्रामध्ये गुरु रविदास महाराजांचा जन्म झाला आणि तेथून या समाजाला एक दिशा देण्याचं काम केलं. आणि म्हणून या देशामध्ये जर पहिली जयंती गुरु रविदास महाराजांची साजरी कोणी केली असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्लीमध्ये साजरी केली. आणि म्हणून बाबासाहेबांनी the untouchable ग्रंथ हा गुरु रविदास महाराजाला समर्पित केला. का केला, कशासाठी केला, तर कारण गुरु रविदास महाराजांनी एक या समाजाला या हॅलो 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 तर या समाजाला एक दिशा देण्याचं काम केलं आणि करत असताना बाबासाहेबांनी गुरु रविदास महाराजांची विचार घेतले. काय घेतले तर बेगमपुरा शहर को नाव दुख अंधो नहीं ठाऊ, ना तस्वीज खिराज न मालू, खपुन खता तर सुजवालो, आब मोहे खूब वतन ग पाई, हुआ खेर सदा मेरे बाई, कायम दायम चा पातशाही दोमन सेमन एक साई, अब दान सदा मशर हुआ गने बसे मामूर, तिव तिव सैल करणे जीव भावे मर म्हणून काटकावे, कह रविदास खलास चमारा, जो हम सरी सो मित हमारा. या अभंगाच्या माध्यमातून या समाजाचा ढाचा कसा असला पाहिजे, हा समाज कसा सुधारला पाहिजे याची कल्पना गुरु रविदास महाराजांची युरोपमधल्या सर्व देशांनी घेतली. आणि घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळालं की गुरु रविदास महाराज म्हणजे काय. जगद्गुरु तुकोबारायांना समजलं की रविदास महाराज म्हणजे काय. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराया त्यांच्या गाथ्यामध्ये गुरु रविदास महाराजांचा उल्लेख करतात, चर्म रंगू लागे रविदासा संगे कबीरा सगे शेनेवेली. म्हणजे गुरु रविदास महाराजांचा काळ सहाशे वर्षापूर्वीचा आणि जगद्गुरु तुकोबारायाचा काळ साडेतीनशे वर्षापूर्वीचा, परंतु रविदास महाराजांचा उल्लेख हे जगद्गुरु तुकोबाराया करतात. का करतात? का तर गुरु रविदास महाराजांमध्ये ती परिवर्तनाची वाणी होती. आणि म्हणून आज त्याचाच एक पुढाकार म्हणून आज आमच्यातला माणूस, आज हक्काचा माणूस आमचे विधानसभेचे उपाध्यक्ष झाले आमचे अण्णासाहेब बनसोडे साहेब. आणि म्हणून त्यांच्यावर जर सगळ्यात मोठी कृपा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि गुरु रविदास महाराजांची आहे. का तर ते एक निष्ठेने राहिले गुरु रविदास महाराजांच्या विचाराने. आणि म्हणून आज अण्णासाहेब इथं आमच्याशी आले आणि आज माझ्या पाठीवर जर पीएचडी ला जर पहिला नंबर लागल्यावर कुणी जर थाप दिली असेल, रात्रीचं जाऊन ज्या दिवशी माझी उल्लेख झाला आणि अण्णासाहेबांचा सत्कार होता पिंपरीमध्ये चिंचवडमध्ये, त्यावेळेस त्या दिवशी रात्री अण्णासाहेबाकडे गेलो आम्ही आमचे मित्र घेऊन, तर पहिली थाप जर कोणी मारली असेल तर अण्णासाहेबांनी मारली. आणि म्हणून त्याचा गौरव आज आम्हाला आहे. आणि म्हणून आज अण्णासाहेब आपल्याला नक्कीच कुठेतरी समाजाला एक दिशा देण्याचं काम करतील. आणि काम करत असताना आपल्या मंदिराचा उद्धार सध्या हे अण्णाच्याच हाताने होणार आहे, कारण अण्णावर
संत गुरु रविदास महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि म्हणून रवी आणि म्हणून एक थोडक्यात सांगतो, म्हणून ओशो काय म्हणतात, भारताचा ओशो म्हणजे सगळ्यात मोठे ज्ञानी महापुरुष. ओशो काय म्हणतात, भारताचा आकाश संतांच्या तारणी भरलेला आहे, भारताचा आकाश संतांच्या तारणी भरलेला आहे, परंतु त्यातला जो ध्रुव तारा आहे हे जगद्गुरु संत शिरोमणी गुरु रविदास महाराज आहे. त्यांची वचने पहा किती फुलाप्रमाणे आहेत. आणि म्हणून युरोप सारखे देश रविदास महाराजाचा आदर्श घेतात, कॅनडामधले देश रविदास महाराजाचा आदर्श घेतात. म्हणून अण्णाला जास्त वेळ नाही, अण्णाला पुढे जायचे, परंतु वेळात वेळ काढून हे समाजावरती प्रेम दाखवलं अण्णाने. आणि म्हणून या ठिकाणी अण्णांचा सन्मान या ठिकाणी संत गुरु रविदास विचार समितीच्या हस्ते आमचे विचार समितीचे अध्यक्ष आणि समितीचे अध्यक्ष आदरणीय संतोष वाघमारे, माजी अध्यक्ष संत रविदास चर्मकार लिडकॉमचे अध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वरजी कांबळे सर, ते करतील आदरणीय अण्णांचा सन्मान या ठिकाणी. कारण अण्णांना वेळ नाही, पुढे जायचंय, परंतु वेळात वेळ काढून त्यांनी आपल्यावरती जे प्रेम दाखवलंय त्याच्याबद्दल अण्णांचं खूप खूप आभार.
गुरु रविदास महाराज की, गुरु रविदास शक्ती, गुरु रविदास शक्ती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मा सावित्रीचा, मा सावित्रीचा, मा रमाईचा, मा रमाईचा, जगद्गुरु संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की.
यानंतर आदरणीय ज्ञानेश्वरजी कांबळे साहेब अण्णा बोलतील.
माझे सहकारी चर्मकार महासंघाचे महासचिव ज्ञानेश्वर कांबळे, पिंपरी चिंचवड संघाचे अध्यक्ष संतोष वाघमारे, ज्यांनी आता आपल्यासमोर आपले विचार प्रकट केले, प्रवचन प्रकट केले, त्यांनी संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्याबद्दल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबेडकर यांच्याबद्दल जी सविस्तर माहिती दिली, ते माझे सहकारी अमोल वाघमारे, या पालखीचे प्रमुख घोडके सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर दोन हजार चार साली आपल्या मंडळाला ही जागा महानगरपालिकेच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराज यांचं मंदिर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे. खरं तर मी माझं भाग्य समजतो की माझ्याच मतदारसंघामध्ये हे मंदिर असताना सुद्धा मी पहिल्यांदाच आज ज्ञानेश्वर कांबळेंनी मला आग्रह केल्यामुळं मी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आणि खरं तर दोन हजार चौदा नंतर मंदिरची स्थापना झाल्यानंतर, मला वाटतं दोन हजार चार नंतर मंदिरची स्थापना झाल्यानंतर पालखी आपण मला वाटतं खांद्यावर घेऊन जात होते. आज पालखीचा रथ या ठिकाणी त्याचंच उद्घाटन माझ्या हस्ते पण या ठिकाणी होते. त्याही लोक तो लोकार्पण सोहळा खरं तर आज या ठिकाणी आपण साजरा करत असताना आपण सर्वजण उपस्थित आहात.
पिंपरी विधानसभा मतदारसंघातून काम करत असताना वास्तविक बघितलं तर सर्वात जास्त गार्डन्स आणि सर्वात जास्त महापुरुषांचे पुतळे पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये. त्यामुळं आज मी जरी या ठिकाणी आलेलो असेल, चांगला दिवस आहे. खरं तर पुढील काळामध्ये मंदिराच्या दृष्टिकोनातून जे काही सहकार्य लागेल, ज्ञानेश्वर आणि त्यांच्या सर्व सहकार्याला अगदी मनापासून तुम्हाला ज्या पद्धतीने मंदिराचा आणि मंदिराच्या आजूबाजूचा जर विकास करायचा असेल तर तुम्ही नक्कीच मला जीर्णोद्धार मला सांगा, मी त्या दृष्टिकोनातनं नक्कीच करेल. आणि पुढच्या पालखीच्या वेळीस आज आपण जे या ठिकाणी आश्वासन दिलेले आहे, जे शब्द मी तुम्हाला दिलेला आहे त्या दृष्टिकोनातून उद्यापासून आपण कामाला लागू, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा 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 एकदा आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद अण्णासाहेब. आपण आपला अत्यंत बहुमूल्य वेळ, खरं तर मुंबईला जायची अर्जंट घाई असताना सुद्धा परंतु आपल्या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रथमतः आपल्या चर्मकार महासंघाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि भविष्य काळात मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे, निश्चितच अण्णांचं मार्गदर्शन, त्याला योगदान आपल्याला लाभणार आहे. निश्चितच आज अण्णा या ठिकाणी आले त्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद करतो. आणि पिंपरी शहर पातळीवरती ज्या ज्या ठिकाणी चर्मकार समाजाला त्या ठिकाणी अन्याय होईल किंवा त्या ठिकाणी मदत लागेल, निश्चितच अण्णा आपल्या सर्वांच्या पाठीशी उभे राहणार आहेत. अशा प्रकारचा मागच्या आपण सत्कार केला त्यावेळी त्यांनी कल्पना दिलेली आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब, तुमच्या इलेक्शनला इथे एक मिटिंग झाली जॉईंट मुंबईच्या आपल्या इलेक्शनच्या काळात इथे एक मिटिंग झाली, आपल्या त्या मिटिंगला येतात पण योगेश भल या ठिकाणी आले होते. चर्मकार समाजाची एक मिटिंग घेऊन आपल्याला जाहीर पाठिंबा सुद्धा त्या ठिकाणी दिला होता. योगायोगाने त्यावेळी नेमकं तुम्हाला येता आलं नाही, परंतु भल साहेब खास आवर्जून या बैठकीला आले होते आणि त्यांनी निश्चितच जे आपण योगदान दिले, जे आपण काम केले त्याची दखल घेऊन चर्मकार सभा सुद्धा आपल्या खंबीरपणे पाठीशी उभा आहे असं सातत्याने दाखवले. आज आपण आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल पुन्हा एकदा आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज जवळजवळ चौदा वर्ष आपण ही पालखी त्या ठिकाणी नेत होतो. घोडके सरला मी जवळजवळ चौदा वर्ष मागे लागलो होतो, पण मागच्या वर्षी आपण त्यांच्याशी चर्चा केली आणि आज रथाचं स्वप्न जवळजवळ चार लाखाचा रथ आपण त्या ठिकाणी तयार केला. आपल्या सगळ्या समाजवाद्यांनी त्याला हातभार लावायचा आहे. आपण मदत केली पण अजूनही त्यांना आपल्या त्या ठिकाणी मदत करायची आहे. त्या दृष्टीनं हा रथ भविष्य काळामध्ये चर्मकार समाजाचं वैभव, संत वैभव महाराष्ट्रामध्ये या रथाच्या माध्यमातून जाईल अशा प्रकारचा संकल्प आज आपण या ठिकाणी करूया. पुन्हा एकदा जय रविदास, जय भीम.
या ठिकाणी जॉईंट कमिशनर इन्कम टॅक्सचे आदरणीय जॉईंट कमिशनर सुनील आगावणे मुंबई या ठिकाणी आलेले, त्यांचाही अण्णांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
गुरु रविदास शक्ती, गुरु रविदास शक्ती. या ठिकाणी जो रथ तयार केला आहे, गुरु रविदास महाराज की, गुरु रविदास शक्ती.
बोलो हरी रविदास बोलो, रविदास बोलो हरी रविदास बोलो, रविदास बोलो हरी रविदास बोलो. या जयघोषामध्ये सगळ्यांनी जायचे. तुकाराम महाराजांचं, नामदेव महाराजांचं, ज्ञानेश्वर महाराजांचं, सगळ्या संतांची विचार घेऊन पुढे जायचे आणि एक रूपतेने महाराजांशी एक रूप व्हा. नक्कीच आम्हाला त्या जीवपर्यंत ईश्वर भेटल्याशिवाय राहणार नाही.
जगद्गुरु सद्गुरु संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की, सर्व संत समाज की, गुरु रविदास शक्ती, गुरु रविदास शक्ती. जय गुरुदेव, धन गुरुदेव.
बोलो हरी रविदास बोलो, रविदास बोलो हरी रविदास बोलो, रविदास.